माझे नाव अशोक रामभाऊ सोनवणे, मुक्काम पोस्ट धोडंबे, तालुका चांदवड. माझ्याकडे तीन एकर द्राक्ष बाग असून एक एकर थॉम्सन, दोन एकर माणिक चमन. तीनही प्लॉटसाठी मी दोन वर्षापासून सलग ॲक्वाफर्टचे ॲप्लिकेशन करतोय. अतिशय उत्कृष्ट रिझल्ट. एक किलोचा बंच असूनही शेवटच्या महिन्यात तोच क्रंचनेस जो पहिल्या महिन्यात आहे आणि कसलीही अडचण आलेली नाही. सदर या या वर्षीचा माल पंधरा टन माल हा बांगलादेशसाठी पाठवलेला आहे, कुठलंही रिजेक्शन न करता. एप्रिल छाटणीसाठी आपण चार नंबरची ग्रेड अप्लाय केली होती यासाठी रेस्ट पिरियडमध्ये. त्याच्यानंतर आपण दोन नंबरची ग्रेड कंटिन्यू केली, त्यानंतर तीन नंबर. ढगाळ हवामान असतानाही शंभर टक्के गर्भधारणा झाली. दोनच स्प्रे युरासेलचे झालेले असतानाही अडचण आली नाही. शंभर टक्के माल टाकला, कुठलीही अडचण आली नाही. त्याच्यानंतर काडीला मॅच्युरिटी शंभर टक्के भेटली. तिथून पुढं बोर्डचे कसले स्प्रे घेण्यात आले नाही आणि पानांची टिकाऊ क्षमता पण ही शंभर टक्के चांगली होती. त्यानंतर आपण ऑक्टोबर छाटणीसाठी, तसे आमच्याकडे सप्टेंबरची छाटणी असते, पंधरा सप्टेंबरला आम्ही सुरुवात केली छाटणीला. वातावरण खराबच होतं, पण घड निघण्यासाठी कुठली अडचण आली नाही. एकदम उत्कृष्ट असे घड निघाले, चांगले बंच होते. त्यानंतर पुढे जाऊन माल कमी केला आम्ही. त्याच्याही नंतर रोगाला जास्त बळी पडले नाही. पण या प्लॉटसाठी सेटिंगसाठी विचार केला तर सेटिंगसाठी हा प्लॉट तिसऱ्या दिवशीच आलेला आहे. लवकर सेटिंग येऊन चांगली सेटिंग पाच पासिंग झाली आणि त्याच्यानंतर टोचन स्प्रेची पण गरज पडली नाही. कमी पी जी आरमध्ये लवकरात लवकर एकशे तीस दिवसात प्लॉट तयार झाला आणि हार्वेस्टिंगच्या पण वेळेस कुठली अडचण आली नाही. माल हा शंभर टक्के हा कडकच होता. रेग्युलर आपण दुसरे लिक्विड खत वापरत होतो त्यावेळेस एकरी शंभर ते सव्वाशे क्विंटल माल निघत होता. पण सलग दोन वर्षापासून ॲक्वाफर्टचे रिझल्ट असे आले की पंधरा टन हा डॉट माल निघतोच, शंभर टक्के येतोय आणि खर्चात पण बचत झाली. अनादर खादींचा पण खर्च वाचला, स्प्रे पण कमी लागले आणि उत्कृष्ट प्रकारे हार्वेस्टिंग झाली. सर्व शेतकरी बंधूंना असं सांगेन की सगळ्यांनी अॅक्वाफर्ट ग्रेड वापरली पाहिजे. चांगले रिझल्ट आहे, खर्चात पण बचत आहे आणि उत्पन्नात पण वाढ आहे. यात सगळ्यांचा फायदाच आहे, वापरून बघा.